तुम्ही एक द्या.
नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलू पराठे करणार आहे एकदम सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो बटाटे, मोठे बटाटे होते, अर्धे अर्धे कट करून असे छान एकदम असे उकडून घेतलेले आहेत. जरा एकदम मऊ आपण शिजवून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला हे हातानेच हे असे झाले पाहिजेत, त्याच्यामुळे जास्त असे शिजवून घेतलेले आहेत. तर हे आपण पूर्ण आता स्मॅश करून घेणार आहे हाताने. तर हे अशा पद्धतीनं आपण हाताने पूर्ण चिरून घे हे बारीक करून घेतलेले आहेत बटाटे एकदम. तर याच्यानंतर आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. हिरवं वाटण करायचं, एकदम झणझणीत करायचे आहे आपल्याला. तर त्यासाठी हा कढीपत्ता घेतलेला आहे मी एकदम ताजा. नंतर ही एक गड्डी लसणाची आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे. नंतर आठ ते दहा हिरव्या मिरच्या आहेत, तिखटनुसार घ्या तुम्ही कमी जास्त, आणि कोथिंबीर आहे. तर हे सगळं आपण आता वाटून घेणार आहे. सगळ्यात अगोदर देठं काढून घेते मी मिरच्याचे. तर हिरवी मिरची आपण टाकून घेऊ अगोदर वाटायला. तुकडे करून घ्यायचे दोन दोन. हे आल्याचा तुकडा कट करून घेतला आहे बारीक तुकडे. याच्यानंतर आपण लसूण टाकून घेऊ आणि थोडासा कढीपत्ता पण आपण वाटणार आहे त्याच्यामध्ये एक हा कढीपत्ता आणि जिरे घेतलेले आहेत एक अर्धा चमचा, ते पण टाकून घेऊ. आणि थोडीशी कोथिंबीर आपण वाटणार आहे आणि थोडीशी अशीच टाकणार आहे. तर हे थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि हे छान असं वाटून घेते. ते अशा पद्धतीनं आपण एकदम बारीक आता हे हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता बटाट्याच्या भाजीला आपण फोडणी देणार आहे. तर कढई आपण गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. दीड चमचा फक्त तेल टाकायचे, जास्त तेल टाकायचं नाही. तर तेल छान गरम झालं आहे आता. तर आपण मोहरी टाकणार आहे पाव चमचा. याच्यानंतर मोहरी छान एकदम फुलू द्यायची. यानंतर आपण जिरे टाकणार आहेत तितकेच. एक कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकू.
आणि एक मिनिटभर फक्त आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं आहे, जास्त नरम करायचा नाही. कढीपत्ता आणि याच्यानंतर हे आपण वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेऊ. हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरे याचे त्याला पण एक मिनिटभर आपण परतून घेणार आहे. आणि थोडीशी हळद टाकायची. तर छान ह्याला पण एक मिनिटभर आपण परतून घेतल्यानंतर हे बटाटे जे आपण मॅश करून घेतले होते कुस्करून ते टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आत्तापर्यंत आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर तुमच्या बटाट्याच्या भाजीच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाका, मी एवढं टाकते. आणि छान मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे या वेळेला. आणि सगळ्यात शेवटी आपण ही कसुरी मेथी घेतलेली आहे. ही कसुरी मेथी एक चमचा आहे, ते छान असे हाताने चोळून घ्यायची आहे पूर्ण अशी आणि हे टाकून घ्यायची. कसुरी मेथीमुळे एकदम छान चव येते, त्याच्यामुळे कसुरी मेथी अवश्य वापरा. आणि याच्यानंतर उरलेली जी आपली कोथिंबीर होती ती कोथिंबीर टाकून घेते आणि मिक्स करून घेते. तर आता आपल्याला हे भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे, तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहे. ते आपण कणिक मळून घेतलेलं आहे छान एकदम. तर एवढं हे कणिक आपलं मळून दहा ते पंधरा मिनिट छान असं मुरायला ठेवलेलं आहे. तर आता हे तयार झालं आहे लाटण्यासाठी. आणि ही जी आपण भाजी केली होती या भाजीचे पण आपण हे अशा पद्धतीनं पूर्ण असे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर हे आता आपण लाटून घेणार आहेत. तर लाटून दाखवते तुम्हाला. तर हा गोळा घेतला आहे आपण आणि छान आपले पराठे एकदम तवा भरून करणार आहे, त्याच्यामुळं हा आपण गोळा पण छान मोठा घेतलेला आहे. तर ह्याला आपण अशी वाटी बनवून घेणार आहे आता. तर ह्याच्यामध्ये हे आपण बटाट्याची भाजी जी केली होती ते मध्ये टाकून पुरण जसं आपण भरतोत ना तशा पद्धतीनं आपण भरून घ्यायचं आहे हे. आणि हे पूर्ण वरची बाजू आपल्याला सील करून घ्यायची.
आणि याच्यानंतर आपण हे कोरडं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण आपण हा उंडा घोळसून घेतलेला आहे, मध्ये भरलेलं सारण. आणि हे असं करून घ्यायचं आहे मोठ्या हाताने आणि हलक्या हाताने एकदम आपल्याला लाटून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये भाजी, बटाट्याची भाजी ओली असते, त्याच्यामुळे दाबून लाटायचं नाही, हलक्या हाताने एकदम लाटायचं म्हणजे फुटत नाही. तर बघा किती सगळीकडे तुम्हाला दिसत असेल, सगळीकडे असं पसरलेलं आहे. असे गोळा बनवून घेतल्यानंतर सगळीकडे पसरून हे जातं आणि पीठ पण जास्त लावायचं नाही. ते अशा पद्धतीनं बघा एकदम पोळपाट भरून आपलं आलू पराठा छान तयार झालेला आहे. थोडंसं असं जाडसरच ठेवायचं, त्याच्यामुळे एकदम आपला पराठा एकदम फुगतो पण छान आणि कचकच लागत नाही, त्यामुळे हे असं केलंय. तर आता हे तव्यावर आपण गरम करायला ठेवलं, याच्यावर साजूक तूप आहे ते चमच्याने आपण लावून घेतो. आता टाकून घेऊ. तर छान आता याला ही बाजू खालची बाजू शेकून घेऊ आणि त्याच पद्धतीनं वरची पण बाजू शेकून घेणार आहे. तर अशाच पद्धतीनं आपण दुसरा पण करून घेणार आहे पराठा. हा शेकतोय तोपर्यंत हा तयार झाला पाहिजे. तर हे दुसरी बाजू पण शेकून घ्यायची. बघा वरून पण किती छान एकदम शेकलेला आहे. तर आता ह्याला पण खालच्या बाजूने आपल्याला शेकून घ्यायचं. तर ह्याच पद्धतीनं आपण दुसरा पण करून घेणार आहे. ते असं दुसरी बाजू शेकून झाली. तर ह्या पण बाजूने आपण आता तूप लावून घेणार आहे. ते अशा पद्धतीनं एकदम आलू पराठे एकदम तुपामध्ये, शुद्ध तुपामध्ये एवढे छान लागतात ना, त्याच्यामुळे शक्यतो तुपामध्येच करा आणि नसेल तर काही हरकत नाही, तेलामध्ये केलं तरी पण चालतात. तर आता दुसरी पण बाजू आपण परत आणखी एकदा उलटून पालटून छान खरपूस भाजून घेणार आहेत. तर ह्या बाजूनं तर लावलेलाच आहे आपण. तर अशाच पद्धतीनं आता दुसरा पण आपण लाटून घेणार आहे. तर हा उंडा तयार केला आहे गोळा, हे चालू आहे दुसरं पण लाटणं. तर हे अशा पद्धतीनं आपलं एकदम लुसलुशीत असा आलू पराठा तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीनं आता पूर्ण आता हे पराठे करून घेते आणि शेवटी तुम्हाला ताट करून दाखवते. हे अशा पद्धतीनं आपण मस्तपैकी आलू पराठे बनवलेले आहेत. वरती तुपाचा गोळा ठेवलेला आहे आणि हे दही आणि छान अशी झणझणीत अशी चटणी घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही आलू पराठेची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.